जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. आता लवकरच सर्व शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अतिवृष्टीचे सरसकट पैसे. सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि मोठी खुशखबर बातमी आहे. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी हतबल झाला होता आणि त्यावेळीच राज्य शासनाने मोठी घोषणा केली होती आणि आम्ही लवकरच सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सरसकट पैसे देऊ अशी त्यावेळी ग्वाही दिली होती. परंतु बरेच महिने ओलांडले, परंतु अद्यापही पैसे काही आले नव्हते. परंतु आता तारीख निश्चित झाली असून लवकरच आता सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचे पैसे जमा होणार असून त्या संबंधीमध्ये आता हा जी आर आला असून या अंतर्गत आता हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सरसकट जमा होणार आहे. जर आपलं सुद्धा नुकसान झालं असेल तर निश्चितच आपल्याला सुद्धा आता निश्चितच इथं पैसे मिळणार आहे. त्यासाठी आता शेतकऱ्याने प्रत्येक शेतकऱ्याने काही गोष्टी इथं आवश्यक आहेत ज्या की आपल्याला करणे बंधनकारक आहे. अन्यथा आपल्याला कदाचित हे जे पैसे येणार आहे कदाचित हे पैसे आपल्याला मिळू शकणार नाही. यासाठी सर्वात प्रथम आपल्याला आतापर्यंत जर आपण शेतकरी फार्मर I D जर काढला नसेल तर तो सर्वात आधी काढणे आवश्यक आहे. कारण प्रत्येक योजनेसाठी शासनाने प्रत्येक वेळी सांगितलेले आहे की आम्ही प्रत्येक योजनेसाठी इथं फार्मर I D compulsory घेणार आहोत म्हणजे घेणार आहोत. तर करिता आपण सर्वात आधी फार्मर I D काढून घेणे आवश्यक आहे, तरच आपल्याला आपल्या खात्यात पैसे जमा होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यावर इथं पैसे आले, प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला इथं पैसे मिळणार आहे. कुठल्याही जिल्ह्यातील राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यातील शेतकरी वंचित राहणार नाही अशी ग्वाही कृषी मंत्री आणि खुद मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. जिल्ह्याविषयक इथं रक्कम आपण बघू शकता आणि राज्यातील प्रत्येक जिल्ह्याची इथं प्रत्येक शेतकऱ्याला रक्कम मिळणार आहे. यामध्ये जून ते सप्टेंबर दरम्यान जे काही अतिवृष्टी झाली होती त्याच अतिवृष्टीचे पैसे आता इथं शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि हे पैसे आता पुढच्या एक हप्त्याच्या आतमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, आपल्याला तत्पूर्वी एक महत्त्वाचं काम करावायचं आहे. आता ते काम काय आहे तर आपण सर्वात आधी जर आपण आतापर्यंत फार्मर I D काढलं असेल, जर आपल्याकडे ऑलरेडी फार्मर I D आपण शेतकरी ओळखपत्र जर काढलं असेल तर शेतकरी ओळखपत्र, सातबारा सोबतच बँकेचं पासबुक या सर्व काही गोष्टी घेऊन आपण तलाट्याशी संपर्क साधावा किंवा आपण सी एस सी सेंटरवर जाऊन पुन्हा एकदा आपण हे सर्व काही डॉक्युमेंट तिथं जमा करणे आवश्यक आहे. सध्या हे काम प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये सुरू असून किंवा आपण तलाठीमार्फत सुद्धा हे करू शकता. तलाठी यांना आपण देणे यामार्फत आपल्याला आपलं जे खातं आहे पुन्हा इथं आधार लिंक करून त्यांना द्यावं लागेल. खाता आधार लिंक करून देणे आवश्यक आहे. सोबत शेतकरी ओळखपत्र जर आपण काढलं असेल ते सोबत देणे, बँकेचं पूर्ण तपशील देणे, सातबारा आपला असेल तर तो देणे आणि या गोष्टी केल्यानंतर आपल्या खात्यामध्ये येणाऱ्या पुढच्या पाच ते सात दिवसामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. जर आपण ही प्रोसेस जर केली नाही तर कदाचित आपल्याला पैसे येणार नाही. तेरा हजार सहाशे हेक्टरीप्रमाणे राज्य शासन इथं पैसे देतो म्हणून सांगत आहे, तर लवकरच सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहे. सध्या पी एम किसान योजनेचे पैसेसुद्धा येणार आहे. तत्पूर्वी शेतकरी सन्मान निधीचे अर्थातच नमोचे दोन हजार रुपये सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आले आहे. आता लवकरच पी एम किसान योजनेचे सुद्धा पैसे इथं जमा होणार आहे.
मागच्या महिन्यातच सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचे सुद्धा पैसे आले आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे जवळजवळ सर्वच शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाले आहे. उर्वरित जे काही शेतकरी आहेत त्यांना सुद्धा लवकरच हे जे काही राहिलेले शेतकरी आहेत त्यांना सुद्धा पीक विम्याचे पैसे मिळतीलच याची गॅरंटी इथं मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. आणि हा जो काही आता इथं येणारा जो महिना, या महिन्यामध्ये शेतकऱ्यांना आता अतिवृष्टीचे तेरा हजार हेक्टरी सहाशे रुपये हे मिळणार आहे. सोबतच आता पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे हा वाढीव सुद्धा येणार आहे, याबद्दल सुद्धा माहिती पुढे आली आहे. दोन हजाराचा ऐवजी जो तीन हजाराचा सुद्धा हा हप्ता येऊ शकतो. तर येणाऱ्या महिन्यामध्ये पी एम किसान योजनेचा सुद्धा इथं हप्ता येणार आहे. मुख्यमंत्री सन्मान निधीचे पैसे बऱ्याच शेतकऱ्यांना आले नाही आहे, तर त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्यांनी त्वरित आपले जे बँक खाते पुन्हा एकदा ई के वाय सी करून त्यांनी पुन्हा एकदा आपले खात्यासंबंधी काही अडचणी असल्यास स्वतः ई के वाय सी करणे आणि त्यालासुद्धा जर आपल्या पैकी कुठल्याही शेतकऱ्याला जर पी एम किसान योजनेचे पैसे मागचा हप्ता असेल किंवा हा जो चालू हप्ता आहे मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेचा हा जर हप्ता आला नसेल, या मागचं कारण एक शासन असं सुद्धा सांगत आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत बँक खात्याशी फार्मर I D अर्थातच शेतकरी ओळखपत्र जर जोडलं नसेल आपण, तर शेतकरी ओळखपत्र हे प्रत्येक योजनेसाठी इथं शासनाने कंपल्सरी बंधनकारक केलं आहे. जर आपण आपल्याला जर हा हप्ता आला नसेल तर त्याला एक कारण असू शकतो की आपला शेतकरी ओळखपत्र आपण इथं जोडला नसेल किंवा काढला नसेल, तर त्वरित आपण दोन दिवसाच्या आतमध्ये सर्वात आधी शेतकरी ओळखपत्र काढणे आवश्यक आहे आणि त्यानंतरच आपल्याला जो हप्ता रखडलेला तो हप्तासुद्धा येईल, अतिवृष्टीचे सुद्धा पैसे येतील, पीक विम्याचे सुद्धा पैसे येतील. सर्व काही योजना या सर्व काही योजना आधार लिंक सोबतच बँकेचं आपलं पूर्ण काही तपशील योग्य तो असणे आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो, शेतकरी ओळखपत्र आपण त्वरित काढावा. प्रत्येक महिन्यामध्ये वारंवार श-, शासन सांगत आहे की शेतकऱ्यांना इथं फार्मर I D compulsory आहे, तेव्हा आपल्याला जर हा येणारा हप्ता आला नसेल किंवा पुढचा हप्ता आपल्याला घ्यायचा असेल तर फार्मर I D आत्तापर्यंत काढला नसेल तर ते काढून घ्या. लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की लाडक्या बहिणीनं तुम्हाला आता याच महिन्यामध्ये लवकरच या येत-, येत्या दोन दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमच्यासाठी तुमच्या खात्यात सरसकट जमा होणार आहे. त्या संदर्भात काही माहिती किंवा अपडेट असल्यास आमच्या चॅनलला आम्ही नक्की देऊ. धन्यवाद. जय महाराष्ट्र.